नमस्कार मित्रांनो, आज 26 जानेवारी अर्थात आपल्या भारताचा गणतंत्र दिवस. अशाच प्रकारे आपण आपल्या देशात विविध सण राष्ट्रीय सण म्हणून साजरे करतो, पण ते खऱ्या अर्थाने राष्ट्रीय असतात का, की माझ्या कवितेसारखे एकदिवसीय? आता पुन्हा येईल तो सण एकदिवसीय. सजावट होईल पताक्यांची, असेल गर्जना नाऱ्यांची, दारोदारी फडकतील तिरंगे, जन अवघे राष्ट्रभक्ती तरंगे. दिवसभर गुंजतील भक्तीचे स्वर, भाषण आणि टाळ्यांनी देश अमर. बघता बघता मग होईल सायंकाळ, बघता बघता मग होईल सायंकाळ, कपाटात पडेल तो झेंडा अन इस्त्रीला जाईल शाल. हृदयी चिटकवलेले बिल्ले, हृदयी चिटकवलेले बिल्ले आता पडतील खाली, हृदयाची भक्ती आता मात्र रस्त्यावर आली. दिवस गेला की पुन्हा होईल तो जुना खेळ सुरू, दिवस गेला की पुन्हा होईल तो जुना खेळ सुरू. रंगतील दंगे धर्मजातीच्या नावाने, रंगतील दंगे धर्मजातीच्या नावाने, आरक्षणाच्या मागणीने सजेल शिव्या शापांचा सडा, आरक्षणाच्या मागणीने सजेल शिव्या शापांचा सडा, लुटली जाईल आबरू आणि होईल बलात्कार पुन्हा. भगव्या निळ्या आसमंताखाली हिरव्यागार भूमीवर, भगव्या निळ्या आसमंताखाली हिरव्यागार भूमीवर आणि पांढऱ्या शुभ्र वस्त्रात उचलतील या मातेची तिरडी हेच भक्त, उचलतील या मातेची तिरडी हेच भक्त. कवटी फुटण्याची वाट पाहत किंवा सर्व विधी आटपून, कवटी फुटण्याची वाट पाहत अथवा सर्व विधी आटपून काही महिन्यांनी पुन्हा घालतील कोणते तरी श्राद्ध, काही महिन्यांनी पुन्हा घालतील कोणते तरी श्राद्ध किंवा साजरा करतील आणखी एक सण, पण तोही पुन्हा असेल एकदिवसीय. धन्यवाद.